मी गरब्याचं बोलतोय, जाणकार लोक आहेत. मला कळतच नाही, ठरतच नाही आमचं काय व्हायचं ते. ठरवा, तुमच्या प्रेरणा ठरवा, तुम्हाला आयुष्यात काय व्हायचंय ते ठरवा. व्हॉट्सअपचे स्टेटस, इन्स्टाचे रील्स हे माणसामध्ये एक दोन मिनिटाचं फ्रेशनेसपणा आणू शकतात, पण याच्यामुळं परिवर्तन होईलच असं सांगता येत नाही. हे माझं बोलणं वक्त्याचं मोटिवेशनचं ते सांगतो तुम्ही. हे आमचं बोलणं म्हणजे बाहेरून बोलणं नाही सर. आमचं काय, आम्ही दोन तास बोलतो जातो, संपला विषय. तुम्ही मनातून ठरवलं पाहिजे पोरांनी. एकदा एका स्पर्धा परीक्षा केंद्रावर गेलो, आहे ना वेळ आपल्याकडे, स्पर्धा परीक्षा केंद्रावर गेलो सर, हे पेटलो मी. ते वक्त्याला पेटायला वेळ लागत नाही. नवीन नवीन तर लय पेटायचो मी. नवीन भाषण कुणी पंपिंग दिली की मी हा फुगलोच. पण नंतर म्हणलं भाऊ हे वेगळा कार्यक्रम सुरू आहे. मी नवीन नवीन भाषणाला लागलो तेव्हा दहावीच्या निरोप समारंभाला गेलो सर. आणि ते मुख्याध्यापक म्हणले सर आज असं भाषण करा की निकाल वाढला पाहिजे. म्हणलं निरोप समारंभाला गणितच कळत नाही मला. मी कधी कधी लय चिंतेत जातो गणितच. परवा माझा वाढदिवस झाला आणि एका वाढदिवसाला एकानं पोस्ट केली, काय केली माहिती का? महाराष्ट्रातील कुख्यात वक्ते. त्याला म्हणलं अरे कुख्यात गुंड असते रे. सोशल मीडियावर लोक काही लिहितात. वाढदिवस आला ना, दोस्तीत त्या दुनियेतला राजा माणूस. आमच्या गावाच्या बाजूला एक वाडी, त्या गावची लोकसंख्या पाचशे, त्यानं लिहिले लाखो दिलों की धडकन. लय म्हणजे काय लय डेंजर कार्यक्रम असतो. मी ते नवीन नवीन गेलो, मी पेटलो, दहावीचे पोरं समोर, अडीचशे तीनशे पोरं सगळ्या गावातले गोळा केलेले त्यांनी, दहावी नववी आठवीचे. आणि मला ते मी डायलॉग ऐकलेला, वयाच्या सोळाव्या वर्षी दहावी येते, सोळावं वर्ष हे धोक्याचं नसून मोक्याचं असतं. मी लागलो पेटलो. अरे वय वर्ष सोळा या वयातच आयुष्याला वेगळा टर्निंग पॉईंट भेटत असतो. मन लावून अभ्यास करा. कोण सांगायलंय? मी सांगितलं ना तुम्हाला माझा मार्क्स मेमो. पण ते पेटणं कसं असतं? मन लावून अभ्यास करा, वयाच्या सोळाव्या वर्षी क्रांती होत असते. तीन उदाहरणं दिली मी त्यांना. वय वर्ष सोळा, नाव छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं आणि या देशातला या जगातला आदर्श राजा म्हणून छत्रपती शिवरायांचं नाव अजरामर झालं. अशाच टाळ्या वाजल्या. म्हणलं वय वर्ष चौदा, नाव छत्रपती संभाजी महाराज, बुधभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला आणि जगाच्या इतिहासामध्ये संस्कृत पंडित म्हणून छत्रपती संभाजीराजांचं नाव झालं. अशाच वाजल्या. म्हणलं वय वर्ष सोळा, नाव ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला आणि वयाच्या सोळाव्या वर्षी जागतिक शांततेचा संदेश देणारा पहिला महात्मा म्हणून ज्ञानोबारायांचं नाव इतिहासामध्ये अजरामर झालं. अशाच वाजल्या. कार्यक्रम झाला सर, मी खुश टाळ्या वाजल्या म्हणून खुश निघालो. काही चार पाच पोरं भेटले, म्हणलं कसं रे बरं वाटलं का? ते मला जरा दोन मिनिट बोलायचे तुम्हाला.
म्हणलं बोल ना. त्याने मला बाजूला नेलं, ते म्हणला सर ठीक आहे, तुम्ही म्हणले ते आता बरोबर आहे, मी आता इथून पुढे अभ्यासाला लागणार, बघा तुम्ही निकाल येते का नाही, अभ्यास करतो सर, आमच्या वयाची तुम्ही एवढे चांगले दाखले दिले, आम्हाला फार छान वाटलं सर, पण सर माझी एक इच्छा आहे. म्हणला म्हणलं काय? आमच्या गुरुजीच्या वयाची असताना भगतसिंग फासावर गेले ते हे पण कधी कधी सांगत जा. इमानदारनं तवापासून हे उदाहरण आजच दिले मी. विषय वेगळा आहे तो फार. एका तर अकॅडमीमध्ये एवढं बोललो सर, एवढं बोललो, बापरे, ती गावातली काही पोरं बसली होती, ती असं डोक्यावर मारून घेऊ लागलं सर, मुंग्याच काढल्या रे म्हणे. हे म्हणलंय म्हणे, बघ पुढच्या वर्षीपर्यंत पोस्ट काढतो, सत्काराला ह्याचाच कार्यक्रम ठेवतो म्हणे, बघ म्हणणार. इतकं पेटलो ते निघताना असं फाय फाय करतच. हे आवाज बिले भारी असतात बरं, काही भावना या बोलायची गरज नाही. असले आवाज आले की म्हणायचं आग लागली आहे कुठंतरी. हे आवाज माणसाला पुढेही नेतात आणि मागेही नेतात. असाच एक आवाज आहे. हम्म बर असं आहे का? ये हे पण आवाज फार डेंजर आहे सर. माझं एक वैशिष्ट्य सर, मी माझ्या गावाकडे कार्यक्रमच करीत नाही, करीतच नाही. व्हॉट्सअपचा एक नियम पाळलाय मी, काय? कौतुक लांबच्या लोकांकडून होतं, जवळच्या लोकांचा अर्धा वेळ नावं घेण्यात आणि संशय नावं ठेवण्यात आणि संशय घेण्यात जातो. मी माझ्या गावात उभा राहून काही सांगू द्या, ऐकणारे लोक ऐकत नाही. ते म्हणजे बर माझ्या समोर चड्डीवर खेळत होता तू, तू सांग आता बर. मग आपले गणित कोणाला काढूच द्यायची नाही, मी बोलतच नाही. मी ते मी ते पेटलो, बोललो बोललो बोललो, ते पोरगं पेटलो असं, मग बघ बघ मला पोस्टच काढतो का नाही, म्हणलंय का नाही, आता टाइम टेबल बघ, सकाळी उठतो, असं करतो तसं करतो, आता ग्राउंडला जातो, रनिंग करतो, सगळं म्हणलं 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 म्हणलं. कार्यक्रमाला उशीर झाला, मेसवर गेलो, मेसचं जेवण संपलं होतं, मेसवाल्याची ह्याची तुडूम हाणामारी, कस काय नाही कस काय नाही, जाम भांडणं झाले. एक तासानं रूमवर गेलो, रूम पार्टनर म्हणला कसं बोललो रे अविनाश भारती, यार जाऊ दे त्याचा धंदा, इथं आम्हाला खायला भेटलं नाही त्याला. साधं गणित आहे साहेब. मीच नाही, जगातला कुठलाच माणूस तुमच्या काळजामध्ये हात घालून तुमचं काळीज पेटवून तुम्हाला प्रगतीच्या मार्गावर नेईल का नाही याची गॅरंटी नाही. त्याच्यासाठी तुमच्या काळजाची आग आतूनच लागायला हवी तर हे होतं. मी नेहमी उदाहरण देत असतो, एक एक उदाहरण, मी माळकरी माणूस आहे, पण तुम्हाला कोंबडीचं अंड माहीत असेल, म्हणजे आमच्या मराठवाड्यात कोंबडी अंड देते, कोंबडीचं अंड माहिती आहे ना? हे उदाहरण तुम्हाला कळालं तर तरुण पोरांशी साधलेला संवाद माझा सार्थकी झाला. तरुण पोरांनी हे उदाहरण जरी आयुष्यात पाळलं ना तरी ते पोरं यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीत. कोंबडीच्या अंड्याचं वैशिष्ट्य असतं, ते कोंबडीचं अंड दोन पद्धतीनं फुटतं. पहिलं अंड फुटतं बाहेरून. बाहेरून म्हणजे तुम्ही जर आमलेटच्या गाड्यावर गेले आणि आमलेटवाल्याला जर आमलेट माहिती, मी मुद्दाम बघण्यासाठी गेलो, मी नाटकाचा विद्यार्थी आहे, मुद्दाम ऑब्झर्व करण्यासाठी गेलो होतो मी, तर ते गाड्यावाला आहे ना, ते एखादं स्टाईल बाज असतं, असं अंड फुटतं.
बरं ते चटणी बी इज्जती टाकत नाही. ऐका, आमलेटच्या गाड्यावर जाऊन तुम्ही आमलेट मागितलं तर अंड तेच असतं, पण क्षणात त्याचं अस्तित्व संपतं आणि ते आमलेट होतं. तेच कोंबडीचं अंड जर आतून फुटलं ना तर दुसऱ्या जीवाला जन्म देत असतं. लक्षात घ्या, कोंबडीचं अंड बाहेरून फुटलं तर त्याचं अस्तित्व संपतं, पण तेच कोंबडीचं अंड जर आतून फुटलं ना तर नव्या जीवाला जन्म देत असतं. माणसानं आतून फुटणं काळाची गरज आहे. त्या पोरांनी आता आतून फुटून ठरवलं पाहिजे, काय ठरलं पाहिजे, तुमचं तुमचं मनात आलं पाहिजे. तरुण पोरांनी ठरलं की बदल होतो, होत नाही. लॉकडाऊनचा सगळ्यात चांगला विचार सांगू, लॉकडाऊनचा माझा अभ्यास आहे. महाराष्ट्रामधले बरेच गावागावातली पोरं शहरात शिकायला होती, ती पोरं सात आठ वर्षानंतर गावाकडे वापस गेली. वापस जाऊन दोन वर्ष पोरं गावात राहिली, गावाचा अभ्यास केला, गावाच्या विकासाचा अभ्यास केला. दोन वर्षामध्ये गावामध्ये राहिलेल्या पोरांनी संघटन केलं, त्या पोरांनी गावामध्ये ग्रामपंचायतच्या इलेक्शनला सहभाग घेतला आणि महाराष्ट्रातल्या ऐंशी टक्के ग्रामपंचायतमध्ये तरुण पोरं निवडून आले. हे ग्रामपंचायतमध्ये लॉकडाऊनच्या काळात झालेलं परिवर्तन. हो, होत नाही, होतं. तरुण पोरांनी ठरवलं की होतं, ठरलं पाहिजे, फक्त तुमच्या मनात आलं पाहिजे, आपण हे केलं पाहिजे. पण आमचा घोटाळा असा आहे की आम्ही फक्त, मी म्हणलं ना, नको त्या गोष्टी पाळत चाललोय. तुमच्या जवळची प्रेरणा लांबून घ्यायची गरज नसते, दुसऱ्या देशातली प्रेरणा घ्यायची गरज नाही, तुमच्या जवळची प्रेरणा घ्यायची गरज आहे. पण आमच्या प्रेरणा सुद्धा बदलल्यात. मी एका शहरात गेलो सर, माझा कार्यक्रम झाला, मी लय साधा माणूस आहे हो. कार्यक्रम झाला, मी हॉलमध्ये बेडरूममध्ये झोपलो होतो. सकाळी सकाळी उठलो आणि त्याच्या हॉलमध्ये आलो. हॉल बघतोय, प्रशस्त हॉल, एक नंबर हॉल. मी जगात तसला हॉल बघितला नव्हता कुठंच, इतका सुंदर हॉल. आणि त्या हॉलमध्ये देवाचा फोटो नाही, महाराजांचा फोटो नाही, त्याच्या घरच्याचा फोटो नाही. सोप्याच्या पाठीमागं पाच घोडे पळायलेले लावले होते त्यानं. सोप्याच्या पाठीमागं पाच घोडे पळायलेले लावले होते त्यानं. माझ्या मनात आलं, हे काय घोड्याचा बाजार व्यापारी का काय, म्हणजे आपल्या प असेल ना काहीतरी. मला लय नाद बोलायचा. ते उठलं, म्हणलं का हो तुम्ही घोड्याचा फोटो लावलाय? तो म्हणला सर आयुष्यात घोड्यासारखी मेहनत करायची. आणि ते गद साडे नऊला उठलं होतं. कळलं का मी काय सांगतोय ती? फक्त भिंतीवर घोड्याचा फोटो लावून आयुष्यात धावपळ करायची इच्छा होत नसते. आतमध्ये ठरलं पाहिजे आपल्याला पळायचंय आणि करून दाखवायचंय, तेव्हा होत असते. आमची गत कशी झाली आहे, आमच्या त्या अहमदपूरच्या पलीकडे घोड्यांचा बाजार भरतो सर. त्या घोड्याच्या बाजारामध्ये ना, हे उदाहरण बघा कळेल तुम्हाला. त्या घोड्याच्या बाजारात एक घोड्यावाला घोडे विकायला येतो. एक वेळेस तो घोडे घेऊन आला, तीन घोडे आणले त्यानं. एकाच गाडीतून घोडे उतरले, घोडे दिसायला सारखे, उंची सारखी, बांधासारखा, सगळं सारखं, तिन्ही घोडे सारखे. तिन्ही घोडे उभे केले, बाजार सुरू झाला. घोड्यांची किंमत विचारायला सुरुवात केली. एका घोड्याची किंमत एक लाख, दुसऱ्या घोड्याची किंमत दोन लाख आणि जो तीन नंबरचा घोडा आहे त्याची किंमत पाच लाख.
घेणाऱ्याने एक लाखाचा घेतला, दुसऱ्याने दोन लाखाचा घेतला, पाच लाखाचा घोडा कोणीच घेतला नाही. बाजार संपला, दुसरा बाजार भरला, दुसऱ्या बाजारात पुन्हा तीन घोडे आणले. त्या तीन घोड्यामध्ये तो तीन पाच लाखाचा घोडा तोच जो गेल्या बाजारात विकला नव्हता. दुसरे दोन घोडे नवीन आणले, त्याही बाजारात एक लाखाचा विकला, दोन लाखाचा विकला, पाच लाखाचा घोडा कुणी घ्यायला तयार नाही. चार पाच बाजार असं झालं. आणि जिथं घोड्याचा बाजार भरत होता तिथं समोर एक चहाचं टिपरी होती. चहाच्या टपरीवाल्याने हे पाहिलं. काय पाहिलं? चहाच्या टपरीवाल्याच्या मनात आलं, हे घोड्यावालं दरवेळेस ती तीन पाच लाखाचं घोडं आणतंय आणि रिकामं परत घेऊन जाते, ते विकत नाही. बरं, बारकाईनं पाहिलं तर त्यानं एक लाखाचं घोडं पन्नास हजारानं दिलंय, दोन लाखाचं घोडं दीड लाखानं दिलंय, पण पाच लाखाचं घोडं मागच्या बाजारात साडेचार लाखानं मागितलं तरी त्यानं ते दिलं नाही. चहावाल्याला बस अस्वस्थता झाली. तो चहावाला त्या घोड्यावाल्याजवळ आला आणि चहावाल्यानं घोड्यावाल्याला प्रश्न विचारला. पुन्हा चहावाल्यानं घोड्यावाल्याला प्रश्न विचारला. एक तर प्रश्न विचारला जातो, नाही तर प्रश्नात पाडलं जातं चहावाल्याकडून. चहावाल्यानं विचारलं की का हो, पाच लाखाचा घोडा मी पाच सहा बाजार झालं पाहतोय, तुम्ही ते नेता आणता, त्याचं नेणं आणणं तुम्हाला परवडतं का? त्याचा खुराक तुम्हाला परवडतो का? त्याची निगराणी तुम्हाला परवडते का? त्यापेक्षा ते पाच लाखाचं घोडं साडेचार लाखानं विकलं असतं तर तुमचा फायदा झाला असता. घोड्यावाला म्हणला, नाही साहेब, हे पाच लाखाचं घोडं माझं लाडकं घोडं आहे, हे विकल तर पाच लाखालाच विकल, याचा एक रुपया सुद्धा कमी करणार नाही. ओ लाडाचं आहे तर मग बाजारात आणायचंच नाही ना, घरीच ठेवायचं. बाजारात आणलं का बर? बरं विकायचं तर मग पाचच लाखाला काय विकायचं? तुम्ही त्याचा लाड का करता? त्या घोड्याचं काहीतरी वेगळे पण असलं पाहिजे, कलर सारखा आहे, उंची सारखी, सगळं सारखं आहे. घोड्यावाल्यानं उत्तर दिलं, तुम्हाला म्हणून सांगतो, माझ्या जर या पाच लाखाच्या घोड्याच्या मनात आलं तर हे घोडं एका तासामध्ये शंभर किलोमीटर पळू शकतं, हे इतकं वेगवान घोडं आहे. चहावाला म्हणला, एक तासामध्ये शंभर किलोमीटर पळू शकतो, इतका वेगवान घोडा आहे, मग हा कोणी विकत का घेतला नाही? घोड्यावाल्यानं उत्तर दिलं, तुम्हाला मी तेच सांगतो, याच्या मनात आलं तर हे एका तासामध्ये शंभर किलोमीटर पळतं. दोघाची हमरी तुमरी सुरू झाली. तो म्हणला, विकला कस काय नाही? घोडावाला कदरून म्हणला, अहो तेच सांगतो, याच्या मनात आलं तर हे एका तासात शंभर किलोमीटर पळतं, घोटाळा याच्या मनातच येत नाही. आमच्या आजूबाजूला बी असे तरुण घोडे आहेत ज्यांच्या मनातच येत नाहीये. म्हणून निश्चय करा, संकल्प करा, केलेला निश्चय पूर्ण होण्यासाठी अथक प्रयत्न करायला सुरुवात करा. शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार म्हणजे मिळणार. तरुण पिढीच्या ओठावरचं गीत कुठलं आहे याच्यावर या देशाचं भवितव्य असं मी वाक्य मगाशी सांगितलं आणि बोललो, याच्यावर पुढे बोलेन. माफ करा मला, तरुण पिढीच्या ओठावर आता देशाच्या कल्याणाची गाणं येतात का हा चिंतेचा विषय आहे. तरुणांच्या ओठावर संतांचे अभंग येतात का? मी ज्या काळ्या धरणीवरील काळे या ओळींनी या कार्यक्रमाची सुरुवात केली, वामनदादांनी त्या ओळीच्या पुढे असं लिहिलंय, हल्ल्यावरती होती हल्ले, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमुची बाले किल्ले, असाच आमुचा ताठर माता कधी न खाली शिवे, तुफानातले दिवे आम्ही हो तुफानातले दिवे. तरुणाईच्या ओठावर गीत कुठलं आहे? देशभक्ती आमची फक्त पंधरा ऑगस्ट पुरती मर्यादित झाली का? फक्त प्रार्थनेपुरती, प्रतिज्ञापुरती मर्यादित झाली का? त्यात पुन्हा गंमत आहे, प्रतिज्ञेला सुद्धा ना दहावी पर्यंतच्या शाळेत प्रतिज्ञा होते सर. मी महाराष्ट्रभर हा विषय मांडत फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय, माफ करा मला, दहावी पर्यंतच्या शाळेत रोज प्रतिज्ञा आहे, रोज. आता माझ्यासमोर लहानी पोरं नाहीत, प्रतिज्ञेला उभारतात. कसं उभारतात इकडे? असं आहे का असं आहे? असं आहे ना? आणि सर हे प्रतिज्ञेला असं उभारणं म्हणजे डेंजर कार्यक्रम आहे. हे प्रतिज्ञेला असं उभारणं म्हणजे आपली सगळी भारतावरची जिम्मेदारी समोर त्याच्या खांद्यावर देणं आणि मोकळं होणं. कधीच लहाने पोर असे कडक हात करून उभारत आहे, एक साथ प्रतिज्ञा केली तयार होंगे तर फिरवून समोर त्याच्या खांद्यावर होती. आणि मग एका प्रतिज्ञेत दुसरी प्रतिज्ञा सुरू होते. आजपर्यंत तुम्हाला कुणी सांगितली नसेल, मला माहिती आहे, मी बघितली जवळून. बरं, ह्याच्यात सगळ्यात जास्त मरण कोणाचे? जे सगळ्यात पुढे उभं आहे त्याचं. ते काय म्हणते माहिती का? आधार कुणाचा असं करते. एक प्रतिज्ञा आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझे माझ्या देशावर प्रेम आहे. आणि याला लागून एक प्रतिज्ञा आहे, ती निरीक्षणातूनच येऊ शकते. ती प्रतिज्ञा अशी आहे, भारत माझा देश आहे, हात काढ आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तुला हात काढ म्हणलं ना, माझे माझ्या देशावर प्रेम आहे, तुला हात काढ म्हणलं तर मी प्रत्येकाशी सौजन्याने वागेन, तवर तर गचांडी धरली. कशाचं सौजन्य आणि कशाचं काय? हे का होत आहे आई, हे का होत आहे? याचं एकमेव कारण आहे, दहावी पर्यंतच्या पोराला प्रतिज्ञा पाठ आहे, पण त्या पोराला प्रतिज्ञेचा अर्थ माहीत नाही. दहावीच्या नंतर ऐन तारुण्यात आम्हाला प्रतिज्ञेचा अर्थ कळायला लागतो, पण महाराष्ट्रातल्या असंख्य महाविद्यालयामध्ये प्रार्थनाच होत नाही, प्रतिज्ञाच होत नाही. हे मोठं दुर्दैव आहे, हे मोठं दुर्दैव आहे. जर दहावीच्या नंतर अकरावीच्या पोराला जर भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा कळाली ना, तर कॉलेजला आलेला पोरगा दुसऱ्या पोरीकडे वाईट नजरेनं बघणारच नाही आणि तिची विटंबना करण्याचा विचार सुद्धा त्याच्या मनात येणार नाही. ही साधी गोष्ट आहे. हे लहानपणापासून आम्ही शिकत आलोय. आम्हाला तरुणांच्या ओठावरचं गीत सांगा. इथं बसलेल्या तरुण पोरांना जर प्रतिज्ञा म्हणायला लावली तर ती मग अशी होती, भारत माझा मग आणि मग सारे भारतीय भारत माता की जय. एवढी गडबड आहे. राष्ट्रगीतं होत नाहीत. तरुण पोरं राष्ट्रगीताला कार्यक्रमाच्या निमित्तानं उभं राहतात, राष्ट्रगीताचा भाव समजत नाही. तरुण पोरांच्या मनामध्ये ही देशभक्ती का बिंबत नाही, हा माझ्या समोर पडलेला मोठा प्रश्न आहे. तरुण पोरांच्या ओठावरचं गीत कुठलं आहे, का बदलत चाललंय? मी प्रामाणिकपणे सांगतो, बदलत चाललंय सर.
तरुण पोरांच्या ओठावर एखाद्या धर्माचं गुणगान गाणारं गीत आत्ता येत आहे, पण लहानपणी सर्व धर्मातली पोरं हात जोडून साने गुरुजींची खरा तो एकची धर्म म्हणताना तो कुठल्या जातीचा आणि कुठल्या धर्माचा विचार न करता एका सुरात ती प्रतिज्ञा म्हणायचे, प्रार्थना म्हणायचे. ती प्रतिज्ञा आज पोरांच्या ओठावर येणं काळाची गरज आहे, शंभर टक्के गरज आहे. धार्मिकतेचं तेढ जे माझ्या तरुण पोरांच्या मनात निर्माण झालंय, मी कुठल्याही धर्माच्या विरोधात बोलत नाही. जनतेनं आपला आपला धर्म पाळावा यामध्येही मला काही म्हणणं नाही, पण जगातला कुठलाच धर्म दुसऱ्या धर्मातल्या लोकांची डोके फोडा हे शिकवत नाही. असं शिकवत असेल तर तो धर्म म्हणायच्या पात्रतेचा आहे का, याचंही चिंतन तरुण पोरांनी करणं काळाची गरज आहे. धर्माच्या नावावर, राजकारणाच्या नावावर आमच्या तरुण पोरांची नेमकी काय दिशाभूल केली जाते आहे, कुठल्या अवस्थेमध्ये आम्हाला सोडलं जात आहे, हा विचार तरुण पोरांनी करणं काळाची गरज आहे. माझं सर माझं असं आहे, आता मी महाराष्ट्रभर फिरतो ना, सगळ्या पक्षाचे कार्यक्रम करतो मी, सगळ्या पक्षाचे. मी कीर्तनकार माणूस आहे. मला जर बीजेपीनं कार्यक्रम दिला तर मी अभंगच घेतोय, वचन ऐका कमळापती. मला जर काँग्रेसनं कार्यक्रम दिला तर माझा अभंग असतंय, उभारीला हात. शिवसेनेनं दिला तर हाती घेऊन बाण फिरे. इकडे शिंदे साहेबाकडून आलं तर, इकून आलं तर माझं हेही नाही तेही नाही, अभंग ठरलेले आहेत आपले. पण विशिष्ट अशा पक्षाच्या प्रचारात मग त्यांच्या शब्द त्यांच्याबद्दल बोलून दुसऱ्याच्या भावना दुखवायचा प्रयत्न मी आतापर्यंत केला नाही, हे मला सांगायचं आहे. सगळ्यांशी संबंध आहेत, पण एखाद्या संबंधामुळे दुसऱ्याच्या भावना दुखावतील असा प्रयत्न होऊ नये, हे तरुण पिढीनं ठरवणं गरजेचं आहे. काळाची गरज आहे भावांनो. आपली पिढी ही जगाची सर्वात उच्चतम पिढी आहे. आपण एक वेगळा आयाम आणू शकतो. आपण ब्लॅक अँड व्हाईट पासून या अँड्रॉइड मोबाईल पर्यंत ते update five G six G पर्यंत येऊन पोहोचलो आहे. आपला एक काळ असा आहे ज्या काळामध्ये सगळ्या गोष्टी अनुभवलेली आपण माणसं आहोत, आपण सगळी माणसं आहोत. म्हणून आपल्यामुळं या देशाच्या प्रगतीमध्ये, समाजाच्या प्रगतीमध्ये कसा वाटा सापडेल हा तरुण पोरांनी विचार करणं काळाची गरज आहे. तपस्विता, तेजस्विता आणि तत्परता या तीन गोष्टी जिथं एकत्रित येतात तो तरुण असतो, असं स्वामी विवेकानंदांचं म्हणणं आहे. तेजस्वी, तपस्वी आणि तत्पर. तेजस्वी म्हणजे सूर्यासारखा जो तेजस्वी आहे, तपस्वी म्हणजे तपस्वीपणानं काम करतोय आणि तत्परतेनं कामाला लागतोय ना, तो तरुण आहे. महाराष्ट्रभर फिरतोय सर मी. मी माझ्या बापाला सगळ्यात जास्त फॉलो करतो. माझा बाप अडाणी आहे, फॉलो करतो म्हणजे तो काही इंस्टाग्रामला वगैरे नाही, पण मी माझ्या बापाच्या विचाराला फार फॉलो करतो. आठ दिवसापासून बाहेर फिरतोय सर, इतका फिरतोय इतका फिरतोय. विक्रम शिरतोडे, मारुती शिरतोडे सर आले, त्यांना माहिती आहे. मी गाडी आत्ता घेतली पाच महिन्यापूर्वी. पाच महिन्यामध्ये माझ्या गाडीची रनिंग साठ हजार किलोमीटर, एवढा महाराष्ट्रभर फिरलोय पाच महिन्यात.
हा महाराष्ट्रभर फिरतोय. पंधरा दिवसापूर्वी घरी गेलो आणि घरी गेल्याच्या नंतर माझ्या आईनं मला बघितलं. आई म्हणली नग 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 कार्यक्रमाला जाय, अडाणीत माझ्या घरातले साधे भोळे आहेत. म्हणले नाही नाही कार्यक्रम करायचाच नाही, काही घेणं देणं नाही. कोण म्हणलं मला? आई म्हणली काही घेणं देणं नाही, घरी बस, लोकांना फोन करून सांग माझी तब्येत बरी नाही, येणं होत नाही. आईने माझ्या तब्येतीवर गेली ना, तिने माझं पाहिलं खराब झाले. आता आईला कुठलंही लेकरू फिरून आलं की खराबच वाटतं, ते आईचं प्रेम आहे. बरं मला आईच्या समोर जाता येत नाही, मी असा नाराज होऊन बसलो. नाराज व्हायचे दोन कारणं काय, त्या दिवशीचं लय मोठं पाकिट होतं, लय नाराज झालो मी. पण आईला म्हणता येईना. आई म्हणलं, आई म्हणले लागू द्या आग त्या पैशाला, तू बस इथं गप. शांत बसलो घरात. संध्याकाळची वेळ होती, वडील आले, वडील आले, वडिलांनी मला पाहिलं. वडील म्हणले ए काय जरा थोबाड पाडून बसाय, आता बाप आहे तू, बापाला काय करायचं, मी वक्ता कवी कीर्तनकार आहे, आता मी बापाकडून अपेक्षा करावं का बापानं मला अविनाशजी म्हणून बोलावं? पोरांना हे एक सांग नाही, एक तर पोरं बापाला बोलत नाहीत, बापाबद्दल बोलत नाहीत, आणि बापानं आम्हाला मान सन्मानानं बोलावं. हा हा या अपेक्षाच करू नका. बापानं मला अव्याच म्हणलं पाहिजे, त्याच्यात प्रेम आहे, अव्याच म्हणलं पाहिजे. आणि ज्या दिवशी समजायचं आपला बाप आपला अविनाशजी म्हणून बोलायला लागलाय, त्या अर्थी समजायचं आपलं काहीतरी हुकलंय. एवढा मान चालू आहे म्हणजे काय नाही. वडील म्हणजे काय झालं थोबाड पाडून बसाय, संध्याकाळच्या वेळेला असं बसायचं नसतं. मी म्हणलं मला कार्यक्रमाला जायचं होतं, आई जाऊ देत नाही, आई नको म्हणते. वडील म्हणजे कुठं जायचंय? मला नांदेडला जायचंय. किती तास लागतात? मला जायला दोन तास, यायला दोन तास, कार्यक्रमाचे दोन तास, सहा तासाचा खेळ आहे पप्पा सगळं. ठीक आहे जा, काय हरकत नाही. मी लगेच बॅग बिग भरली, निघालो. आई आली, आई म्हणजे कुठं चाललास? होय घरात. मलाच कळलं ना. मग मी ह्यांच्या दोघांचं दिलं झोपून. मला पप्पा जा म्हणालेत, आई नगं म्हणाली, पप्पा जा म्हणालेत, आई नगं म्हणाली. मग ते दोघं जणच बसले बोलत. मला कस करू कस करू? वडील म्हणले जा रे. आई म्हणली तब्येत जाऊ दे, एवढं सीझन असते, पुन्हा काय. कोणाचं वाक्य आहे? मी लय मोकळा बोलतो बरं, असं आपलं पडद्यात काय नाही सगळं. वडील म्हणले जाऊ दे, एवढं सीझन असते, पुन्हा लॉकडाऊन झाल्यास काय ह्यालाच बघत बस नाही, जा. मी म्हणलं पप्पा खरं जाऊ? वडील म्हणले जा, जवळजवळ आलास की मला मिस कॉल मार, माझी मी गेट उघडतो. आणि पाठीवर हात ठेवून बापाने एकच वाक्य वापरलं, बाळा जा फिर, हे तरुण वय आहे तुझं, या वयात महाराष्ट्रभर फिरशील, या वयात महाराष्ट्र पालथा घालशील, या वयात माणसं जोडशील, तर उतार वयामध्ये हेच जोडलेले माणसाने हाच केलेला प्रवास तुझ्या आनंदाच्या कारणाचा असेल. अडाणी बापानं सांगितलं. पुन्हा म्हणलं पप्पा असं कसं काय? वडील म्हणले ऐक, हे दहा वर्ष फिर, हे दहा वर्ष कष्ट घे, हे दहा वर्ष कशाचाही विचार न करता कष्ट घेत घेत महाराष्ट्रभर फिर, उरलेले पन्नास वर्ष आनंदात जग आणि हे दहा वर्ष इथं मजा मारत फिर, उरलेले पन्नास वर्ष तुला कष्ट करत फिरावं लागेल. हे अडाणी बापानं सांगितलेलं तत्वज्ञान इथं बसलेल्या सगळ्या पोरांना समजावं. हे दहा वर्ष कष्ट करा, हे दहा वर्ष भूक मारा, झोप मारा, अभ्यास करा, या दहा वर्षामध्ये एखादी नोकरी मिळवा, या दहा वर्षामध्ये यशाचं शिखर गाठा. उरलेले पन्नास वर्ष तुम्ही त्या यशाच्या शिखरावरून खाली उतरणार नाही, तिथं बसून जीवनाचा आनंद घेणार. आणि या दहा वर्षामध्ये जीने के हे चार दिन बाकी हे मोकार दिन म्हणून फिरत राहा. मग आयुष्यभर कष्ट करत राहा. व्यवहार तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त कळतो, हा व्यवहार तुम्हाला समजावा ही एक इच्छा आहे. माझा कीर्तनकार म्हणून उल्लेख झाला साहेब, इथं बसलेल्या सगळ्या पोरांना सांगणं आहे. हा अविनाश भारती नावाचा पोरा कीर्तन, मी कीर्तनकार वाटत नाही बरं सर. कीर्तनकार म्हणले की लोकाला तीन गोष्टी फिट झाल्यात. कीर्तनकार म्हणले की त्याची भली मोठी गाडी, बपक्याची बपक्या बॉडी, लांबलचक ठुलेली दाढी. गाडी आता घेतली, बॉडी तुमच्या समोर उभी आहे, दाढी आता ठेवायला लागलोय. आपल्याकडे बॉडी नाही दाढी नाही, आपली काडीवर माडी आहे, पण रोज खेडोपाडी जाऊन समाज प्रबोधन करत फिरतोय रोज. समारोपाच्या चार गोष्टी सांगतो आणि थांबतो. भावांनो, आयुष्यात यश मिळवायचंय. सगळ्या तरुण पोरांना सांगणं, यश मिळवायचंय. का मिळवायचंय सांगू? त्या लातूरच्या कार्यक्रमामध्ये पंधरा पी एस आय मंडळींचा सत्कार केला म्हणून मी तुम्हाला सांगितलं. त्या सत्काराच्या वेळा त्यांचे आई वडील सत्काराला आले होते. ते सत्कार होत असताना मी एका पी एस आय महोदयांचा सत्कार करत होता, सत्कार करत होतो आणि इतक्यामध्ये त्याचे गावातले अत्यंत ग्रामीण आई वडील स्टेजवर आले. त्यांचे आई वडील स्टेजवर आले ना, आम्ही दोन हार ठेवले होते, त्यातला एक हार त्या पी एस आयला घातला आणि दुसरा हार त्याच्या वडिलांना घातला. त्याच्या अगोदर त्या पी एस आयला हार घालायचा आणि वडिलाला हार घालायचा, असं आमचं ठरलं होतं. तो माणूस इतका साधा होता, इतका भोळा होता ना, मी जसा हार त्या माणसाच्या गळ्यात घातला ना, ट्रे मधला दुसरा हार त्या माणसानं माझ्या गळ्यात घातला. तुम्ही म्हणाल याच्यातून काय? अरे ज्या बापाला आयुष्यामध्ये कोणी हार घातला नाही त्या बापाच्या गळ्यात यशस्वीतेचा हार पडावा म्हणून आपल्याला आयुष्यात यशस्वी व्हायचं. दुसरं काय कारण नाही, काहीच कारण नाही. मी त्या कार्यक्रमात बोलून गेलो होतो सर, जाहीर बोललो होतो, कॅमेऱ्यासमोर सगळ्यासमोर बोललो होतो. ते पी एस आय लोक असे फेटा बांधून बसले होते, डायरेक्ट म्हणलो होतो मी, आज तुमच्यामुळं जगातला सगळ्यात आनंदी व्यक्ती तुमचा बाप आहे. तुमचा बाप अख्ख्या गावात छाती काढून फिरायला नीट राहा आता.